धुळे जिल्हा नाभिक समाज हितवर्धक संस्था धुळे संलग्न शिंदखेडा शहर नाभिक समाज हितवर्धक संस्थेच्या वतीने वारकरी संप्रदायाचे श्री संत शिरोमणी सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. सुरुवातीला बिजासनी मंगल कार्यालयात सत्यनारायण पूजा नाभिक समाजाचे युवा कार्यकर्ते सागर चित्ते सपत्नीक विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, भिला पाटील, प्रकाश देसले, उल्हास देशमुख, प्रवीण माळी, सुभाष माळी, प्रकाश चौधरी, उदय देसले, दीपक आहिरे, अमोल मराठे, गणेश खलाणे, भैया पाटील यांनी संत सेना महाराज प्रतिमेचं पूजन व पालखी पूजन करून पालखी मिरवणुकीची सुरुवात साहेबराव अनिल वानखेडे यांच्या हस्ते करण्यात आली. शिंदखेडा शहरातील बिजासनी मंगल कार्यालय, भगवा चौक, station road, bus stand road, Shivaji Chauphuli, Gandhi Chowk, Ganpati मंदिर अशी वारकरी संप्रदायाच्या परंपरेने भजन टाळ मृदुंगच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीचा समारोप बिजासनी मंगल कार्यालयात केला. त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नाभिक समाज हितवर्धक संस्था शिंदखेडा शहराचे अध्यक्ष विजय सैंदाणे सर, उपाध्यक्ष राजेंद्र खोंडे, सचिव दिनेश बिरारी, सहसचिव मधुकर सैंदाणे, संघटक हेमंत चित्ते, सदस्य तुकाराम बोरसे, लोटन चित्ते, संजय येशी, रवींद्र चित्ते, जीभाऊ चित्ते, रोहिदास मोरे, शिवाजी देवरे, शालिग्राम बोरसे, आत्माराम मिस्त्रीसह नाभिक समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यासाठी पांडुरंग भजनी मंडळ साळवे यांचे सहकार्य लाभले. Mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.